महाशिवरात्रीनिमित्त श्री.क्षेत्रअचकनहळ्ळी इथल्या श्री.बिसलसिद्धेश्वर मंदिरात हजारो भाविकांची दर्शनासाठी रांग. भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. जत निगडी खुर्द मार्गावर अचकनहळ्ळी गावच्या हद्दीत महान तपस्वी श्री बिसलसिद्धेश्वरांचं मंदिर असून महान तपस्वी श्री सिद्धेश्वर महाराज आणि त्यांच्या शिष्यांनी या ठिकाणी जिवंत समाधी घेतल्याची आख्यायिका आहे. हे एक जागृत देवस्थान असून या देवाला श्रावणात दररोज शेकडो भाविक येऊन दर्शन घेत असतात. श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी श्री बिसलसिद्धेश्वरांची मोठी यात्रा भरते. या यात्रेला महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातले लाखो भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. दर अमावस्येला या ठिकाणी देवाचे पहाटे अभिषेक पूजा होते या आणि दुपारनंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात येतं. महाशिवरात्रीनिमित्त या ठिकाणी दर्शनासाठी मोठी रांग लागल्याचं सकाळपासूनच दिसून येत होतं. भाविक भक्त या ठिकाणी येऊन देवाचं दर्शन घेऊन महाप्रसादाचा आस्वाद घेताना दिसत होते. श्री बिसलसिद्धेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष मधुकर शिंदे, माजी सरपंच समाधान शिंदे आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आलेल्या भक्तांसाठी खिचडी, केळी आणि खजूर वाटप केलं. Artha Rajya News मराठीसाठी जत पत्रकार प्रज्वल बाबर.